ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, आज आपण श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्यावरती श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांनी लिहिलेले अभंग श्रवण करणार आहोत. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बसव अक्षर जपती जे शूर, पापाचा संहार होय नामे. बकार हा शब्द बद्धा ते उद्धरी, सकार अंतरी कार्य साधे. बकार हा शब्द वासनेचे मूळ, तोडी हो तत्काळ मंत्र राज. आहो रात्रंदिन जप निज ध्यास, होता माया पाश तुटती हो. करा हो सार्थक नका गुंतू वाया, दुर्धर ही माया दुःख मोठे. लक्ष्मण मने बसव अनादि, जपा कार्य सिद्धी होती सर्व. बसव त्र्यक्षरी जपा सुख होय, स्वानुभव सोय सापडे हो. ब्रह्मरूप करी होय ब्रह्मानंद, स्वानंदाचा कंद जोडे बाप. मन बुद्धी चित्त लावा प्रभो पायी, सुख ते अक्षयी देतो तात. शिवयोगी ध्याती बसवलिंगा प्रती, मायापाश भ्रांती नूरे तेथे. लक्ष्मण मने ब्रह्मरूप होती, बसवलिंगा प्रती शरण वाहो. धन्य धन्य बसवेश्वर प्रभो माया गुणा पर. प्रभो शिवाचा तो आत्मा, केवळ आहे तो परमात्मा. प्रभो अनादि अनादि भक्तजना कृपानिधी. लक्ष्मण म्हणे तात आपण झाला देव भक्त. शिव तोची बसवेश्वर, बसवेश्वर तोची ईश्वर. नोहे त्या वेगळेपण भक्तजनांचे जीवन. अवघा आपणची नटला, अनंत रूपे करीतो लीला. लक्ष्मण म्हणे ताता भक्तजना कृपावंता. बसवेश्वर विश्वामधी, बसवेश्वर कृपानिधी. बसवेश्वर जगद्गुरु, बसवेश्वर परात्परू. करावया जगत उद्धार, प्रभो झाला तो साकार. लक्ष्मण त्याचे द्वारी पडला सांभाळ तो करी. शिवगणाचा तो आत्मा, योगी ध्याती सर्वोत्तमा. बसवेश्वर शिव ध्यानी, अक्षय असे शिव स्मरणी. त्याची अक्षयी समाधी, भक्तजना कृपानिधी. लक्ष्मण तो बोलवी, तोची वश सर्वा ठाई. वेदांताचे घेऊनी सार, प्रभो सर्वदा निर्घोर. ब्रह्मानंदी होय निमग्न, प्रभो भक्तास्तव सगुण. भक्ती मार्ग स्थापितात, आपण सर्वदा निवांत. लक्ष्मण म्हणे त्यांनी, फार सोडविले मानी. वैराग्याचा केवळ निधी, बसवेश्वर विश्वा आदी. पायापाशी तिष्ठती सिद्धी, पायापाशी सर्व ही निधी. अनंत ब्रह्मांडे उभवी, क्षणा माझी तो लपवी.
लक्ष्मण म्हणे त्या ते योगी ध्याती परतल्या चित्ते. वीरशैवा माझी शूर आहे शैवांचे माहेर. राज्य ब्रह्मांड संपत्ती वर्णन प्राय प्रभो प्रती. बाह्यांदना आवडे त्याला ब्रह्मानंदी मग्न झाला. लक्ष्मण म्हणे शिवयोगी प्रेमे ध्याती प्रभो लागी. शतकोटी शिवगण करीती प्रभोचे पूजन. 64 कोटी गण आहेत शिवा हो समान. तेही बसवेश्वरास्तवीती प्रभो ते वेष्टून चालती. वैराग्याचा मुकुट मणी बसवा चिन्मय खानी. लक्ष्मण म्हणे त्या ते भक्तिप्रिय स्तवू नित्य. प्रभो ते स्तविती निगम स्तविती 28 आगम. पुराणी ही प्रभोची कीर्ती भक्त स्वानंदे गाती. प्रभो ज्ञानाचा तो अब्दी तेथे नाही भव उपाधी. लक्ष्मणाचे जीवन प्रभो कृपेचे सदन. नमो नमो ज्ञानमूर्ती बसवेश्वरा कृपामूर्ती. तुझे वैभव अपार आहेसी सिद्धाचे माहेर. स्वयंप्रकाश अजरा अमर काय वर्णू मी पामर. लक्ष्मण हा तुमचा करा सांभाळ दिनाचा. त्रिविध तापा ते जाळीसी भक्ताचरणी ठेवीसी. तुझे नाम घेती वदनी धन्य धन्य ते त्रिभुवनी. बसवेश्वर वदती वाचे अति सख्य ते शंभोचे. लक्ष्मण म्हणे ताता मज सोडवा पतिता. तुझी लीला अगणित तुझ नाही आदी अंत. सच्चिदानंद घन बसवा अनादि निर्गुण. शिवा वेगळा न होसी ध्यानी तत्पर आहेसी. लक्ष्मण म्हणे शिव तुम्हा स्वाधीन तो देव. शिवभक्त शिखामुनी गेला इंद्राचे भुवनी. त्यांनी सन्मानिले नाही मुनी दुखावला हृदयी. समर्थाचा अपमान हे तव अनर्था कारण. लक्ष्मण म्हणे गर्व आहे दुःखदायक स्वभाव. मुनीने तप केले दारुण शिव गेला केला तो प्रसन्न. शिवे मंत्र उपदेशिला मुनी ते जपता झाला. मुनीची पाहुनी भक्ती शिखेतुनी प्रगटली मूर्ती. त्रिविधाकार तू बसवा मान्य आहेशी सर्व देवा. गायत्री मंत्राहो पासून आपण झाला सगुण. वत्सरूपी प्रगटलासी दंड केला त्या देवासी. लक्ष्मण म्हणे तुझी कीर्ती महासिद्ध ते वर्णिती. मुनी आज्ञेने क्षीराब्धी प्रशिला त्वा कृपानिधी. युद्धी हर तोषविला मुनी फार संतोषला. तुझा प्रताप अगणित तुझ्या वैभवा नाही अंत. तुझ्या अंगाहो पासून निघालेत पुरातन. लक्ष्मण म्हणे ताता तू तव धर्माचा रक्षिता. मुनी आज्ञे नंदिकेश्वरा गेलासी तू अमरापुरा. पितृ आद्रे इंद्र जिंकिला फार दंड त्याते केला. युद्ध केले बहादुरधर इंद्र केला तो जर्जर. नंदनवन विध्वसिले देव सर्वत्र गाजिले. लक्ष्मणा द्यावी सेवा बसवेश्वरा कृपाळुवा. घ्राणस्वरे इंद्र उडविला कैलासासी जाऊन पडला. शिवगणांनी उचलून नेला गण तो प्रवीण. त्याते शिव आश्वासिले आपणापाशी बैसविले. लक्ष्मण म्हणे शिव आला युद्धा लागी देवा. तुम्ही लीला केली फार युद्धे जिंकिला ईश्वर. युद्ध महान केले थोर प्रतापे जिंकिला शंकर. महान युद्धाचा प्रसंग तोषविला उमारंग. लक्ष्मण म्हणे कीर्ती अक्षयी तुमची धन्य मूर्ती. अनंत ब्रह्मांडे रोमी वसती ऐसा शिव ज्ञान मूर्ती. तोता स्वाधीन बा केला प्रेमे हृदयी साठविला. प्रभोचे झाला शिवाहन सृष्टीवरी ब्रह्म सगुण. लक्ष्मण म्हणे बसवा भक्तजना तू विसावा. मुनिप्रती तोषविले शिवसख्यत्वा जोडले. शिवकार्य अक्षयी करीसी त्या वेगळा नोहेसी. करावया जगत उद्धार देवभक्त तो ईश्वर. प्रभु तुझे रे भक्ता नसे भवाची ही वार्ता. लक्ष्मण हो तुमचा करा सांभाळ दिनाचा. नमो नमो बसवेश्वरा नमो नमो विश्वंभरा. अवघा तुची बा दिससी स्वानंदाचे बीज आहेसी. तुझी लीला न कळे न कळे ब्रह्मरूप तू निर्मळ. अवस्कंद त्या पुराणी आहे व्यासांची हो वाणी. लक्ष्मणा सेवा द्यावी चरणी वासना ठेवावी. ताता बसवलिंगा प्रभोचा तू प्राण. धन्य तू प्रवीण महाराज. तुझे प्रतापाची सीमा हो जहाली. देवत्वा जिंकिले तिन्ही बापा. शिवाप्रती ताता स्वाधीनत्वा केले. ब्रह्मांड जिंकिले प्रतापारे. तुझ ऐसा भक्त दुजा कोण शूर. मायेच्या पर झालासी तू. ब्रह्मांड संपत्ती करुणी उपेक्षा वश विरूपाक्षा केलीसी त्वा. वीरशैव तू रे महाराज भक्त सर्वदा ध्यानस्थ शिवापाशी. लक्ष्मण म्हणे मजलाही पायी ठेवा हो अक्षयी महाराज. अनादि बसवा योगी विसावा मनही वसवा तेथे वेगी. बसवलिंगा पायी मन वसतारे होतसे सुख रे निरंतर. शिवयोगी त्याचे ध्यानी निरंतर. प्रकृतीच्या पर स्वामी राव. अगोचर स्वामी सर्वांचा जाणता. कोणे कर्मी ज्ञाता लिप्त नसे. लक्ष्मण म्हणे त्या ते स्मरतारे तेची अंग सारे होत असे. लक्ष बसवा अनादि विसावा सर्वा तिता ध्यावा निज निष्ठ नामरूपातीत निरंतर तो रे उलट्या उलट्या दृष्टी रे पाहावा तो. उलटा उलटा स्मरा वेगी श्रेष्ठा व्यर्थ खटाटोपा गुंतू नका. गुरुकृपे मन संत संगतीने मार्गे परतूने पाहतसे. लक्ष्मण म्हणे महालिंगी भेटी होता जन्म तुटी होत असे. baswa अनाम नामरूपातीत पूर्ण तो सतत भरलासे. भरुनी उरला योग्यांच्या हृदयी योगी तो अक्षयी ध्याती नित्य. देवभक्त तात आपणची सर्व मायचा लाघव त्याचे सत्य. त्रिपुटी पसारा होत जात असे baswa अविनाश निज वस्तू. लक्ष्मण म्हणे शिव त्याचे ध्यानी स्वानंदाची खाणी बसवलिंग. baswa निर्गुण परात्पर पूर्ण ब्रह्म सनातन स्वामी माझा. त्रिपदा गायत्री रूप तो baswa त्रिनेत्री विसावा तोची जाना. आकार उकार मकार मांडणी त्रिपुटी ही खाणी वेगळा तो. सर्वत्र हो ठाई असे सभ्राभर जे विधी न कर व्यापराते. लक्ष्मण म्हणे त्याते आठवारे आटणी होय रे मी तुपना. अक्षर baswa तोची रे क्षरला आकार हा झाला माया गुणे. क्षर अक्षर ह्या बाहू त्याच्या दोन्ही द्वैत उभारणी माया गुणे. माया ही प्रभूच्या अंगभूत सदा त्रैलोकी संपदा तिचीच हो. आपणची सर्व नटला सदनी आपुल्या स्थानी स्वस्थ असे. सूर्य अंगी किरण द्वैतता पसारा आपण संसारा आला नाही. लक्ष्मण म्हणे निर्गुण baswa शिवाचा विसावा आदि गुरु. शिवाचा तो आत्मा स्वामी तो baswa प्रभू महादेवाचा तो सखा. उमापती शिव ध्यानी त्याचे रत महिमा अद्भुत स्वामीचा हो. निरामय तात निसंगा निद्वैत केवळ ब्रह्मानंद निज तत्व. ब्रह्मानंद प्राप्त होतसे त्या ध्याता जन्म मरण वार्ता कैसी उरे. लक्ष्मण म्हणे सुकृती जे प्राणी तेची याचे ध्यानी निरंतर. baswa परमधाम विश्रांतीचे कल्याण भक्ताचे करीत असे. कल्याण करुणी देतसे निजपद baswa परमानंद निज मूर्ती. आगमते योगी कीर्ती गाती बारे कीर्तीचा शोभला स्तंभ प्रभो. शिवभक्ताचे ते माहेर सुखाचे त्रिताप भक्ताचे भस्म होती. लक्ष्मण म्हणे baswa तो शिव दोघे एकमेव निज वस्तू. बसव आमुचा मूळ हो पुरुष त्यांचे आम्ही वंश म्हणवितो. त्यांच्या वंशामध्ये आमुचा हा जन्म पाहू निजधाम आपुले ते. मूळ पुरुषाची भेटी घ्यावी इच्छा पूर्ण होय वांछा त्यांची म्हणून. थोर आमुचा स्वामी baswa दयाळू अति हो स्नेहाळू माय बाप.
लक्ष्मण म्हणे चला मूळधामी, आपुला तो स्वामी भेटू त्याते. बसवा सुखाचा अक्षयी जवळी, असे सर्वास्थळी पाहावेगी. अंतर्बाह्य बसवा भरलासे दाट, अक्षयी निघोट निरंतर. अनंत ब्रह्मांडा आवरण त्याचे, मूळ तो विश्वाचे नित्य सदा. मितुपणा सारा शुद्ध भावधरा, कृपेच्या सागरा पाहावेगी. लक्ष्मण मन म्हणे वय हे चालले, स्वहित आपुले करावेगी. चिन्मय बसवा प्रेमे तो वसवा, आठवा आठवा स्वानंदे तो. पीत श्वेत रक्त नील उल्लंघून, व्यक्ती सर्वाहून पर जाता जो का. षष्ठचक्रा पर शुद्ध निर्विकार, दळादी आकार नाशिवंत. कोटी भानु जेथे लोपले जाऊनी, चिन्मयाची खाणी उघडीते. लक्ष्मण म्हणे दृश्याते सारुनी, व्हावे हो आपण निज अंग. त्रिअक्षरी बसवा त्रितापते वारी, स्मरा झडकरी कार्य साधा. स्मराचा महिमा अद्भुत आहे रे, फार मुक्त झाले ते रे प्राणी. भव दुःख काही नुरे नुर सत्य, ब्रह्मांड भरीत देवराय देवराव. गुरुकृपा सार करावा विचार, कृपे निरंतर सुख होय. लक्ष्मण म्हणे भक्ताची माऊली, बसवा साऊली भक्ता प्रती. कल्याणी अवतार घेतला प्रभूने, धर्मसंरक्षण केले त्याते. वीरशैव धर्माचा तोही मुकुटमणी, बसव पुराणी प्रसिद्ध हो. प्रथमादी गण आले भूतळाते, दिधले भक्ताते सुख फार. गणाधीश्वरांचा महिमा अपार, प्रभो गंगाधर वश त्याहा. लक्ष्मण म्हणे लिंगी ऐक्य झाले, त्याहाचे पाऊल ध्यातो आम्ही. गणाधीश्वराचे स्वाधीन शंकर, वश निरंतर भक्ती बळे. शिवा अर्पित क्रिया होती त्या होत्याची, सहज क्रियेच्या वेगळी ते. संसारी वर्तती पद्यपत्राव परी, निर्घोर अंतरी सदा सुखी. षटस्थल ज्ञान त्याहा प्रतिशोभे, जैसे शुद्ध नभ तैसे ते हो. लक्ष्मण म्हणे इष्टभाव प्राण, एकता पूर्ण वशतात. बसव दयाळू दयेचे आगार, कृपेचे भांडार दीनबंधू. सत्याचे आगार शुद्ध बुद्ध मुक्त, ब्रह्मांड भरित बसवलिंग. बसव शिवा ते अतिप्रिय बारे, शिव त्या स्मरी रे भक्ती बळे. नमो सर्वोत्तमा केवळ आरामा, निष्कामा आरामा देवराया. लक्ष्मण म्हणे त्या ते स्तवा बारे, बसव सखारे निज भक्तांचा. बसव त्रिपुटी वेगळा तो मुक्त, नामरूपातीत निज रूप.
निराधार वीरशैवांची माऊली, कृपेची साऊली परात्पर. भक्ताप्रती करीतो आपुले समान, सगुण आपण भक्तास्तव. शिवभक्ताचा तो साह्यकारी जाना, त्याची चरणास्तवा वेगी. लक्ष्मण म्हणे स्वानंदाची खाणी, महिमा पुराणी प्रसिद्ध हो. बसवा बसवा प्रेमे जस्तवीती, सखा पशुपती त्याचा झाला. बसवा जप शिवाचे अंतरी, स्मरा झडकरी बसवलिंगा. संसार कबाड वाहता महाल, दंड तो भोगाल कृतंताचा. कृतंताचा दंड आहे तो दुस्तर, नरक ते अघोर नाना दुःख. लक्ष्मण म्हणे स्वामी सखा करा, सूर्य त्या कुमारा वंदव्हाल. बसवण्णाचे भक्त सर्वदा विजयी, भक्ती सुख त्याही स्वीकारिले. दुजप्रिय नसे स्वरूपी रमले, कल्पनेच्या झाले परते बारे. कल्पना हेची हो अविद्या सुंदरी, धरुनिया पदरी भ्रमवी हो. निज भक्त तिच्या पलीकडे गेले, सुखाते पावले म्हणूनिया. लक्ष्मण म्हणे प्रभु भक्त थोर, व्हावो वेगी पार कृपा बळे. बसवक्रमाचे करीतो खंडन, बसव निर्गुण चिन्मात्र तो. भक्तास्तव सगुण झाला मायातीत, सर्वदा ध्यानस्थ शिवाजवळी. बसव शिवाचे ध्यान करीत असे, शिव तो महेश बसवास्तवी. वयत एक स्वरूप प्रसिद्ध, पूर्ण ब्रह्मानंद निज स्वरूप. लक्ष्मण म्हणे बसवास्तवाहो, मुक्त वेगी वाहो महिमा श्रेष्ठ. बसव आमुचे जीवीचे जीवन, ब्रह्म सनातन बसवलिंग. आम्ही त्याचे दीन म्हणित बारे, आमुचा सखारे दयाघन. भक्त त्या फार आवडती जाना, भक्त मानी प्राणाहुनी अधिक. भक्तास्तव स्वामी अवतार धरी, भक्तांचा कैवारी बसव पूर्ण. लक्ष्मण म्हणे बसव अगोचर, स्मरा निरंतर मुक्त व्हाल. बसव गणांचा अधिकारी जाना, सर्वत्र हि गणा प्रिय तो हो. स्वामी गजानन वीरभद्रादी करून, बसवे वेशाकारण मान देती. शिवा ते विसावा आहे तो बसवा, सर्वत्र हि देवा पूज्य आहे. या ते स्तविता शिवा अतिप्रिय वाटे, सखा कंठ अक्षयी त्याहा. लक्ष्मण म्हणे स्तवा बसवराज, सर्वत्र हि काज पूर्ण होती. बसव आमुचा कुळस्वामी पूर्ण, बसव जीवन आमुचे हो. तोची आमचे देही वसतो दयाळ, क्रिया ह्या सकळ त्याचे सत्ये. वाचे तो बोलवीत असे हो बसव, प्राणाते बसव चेष्टवी हो. अंतकरणापूर्वी बसव सर्व ठाई, रिता ठाव नाही स्वामी विन. लक्ष्मण म्हणे स्वानंद जीवन, बसव परिपूर्ण ब्रह्मलिंग. बसवा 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 बसवा, जीवाचा विसावा द्या हो वेगी. विसावाची जागा आहे तो सवा प्रपंच होगोवा चुकविहा. अक्षयी कल्याण जन्म मरणातीत करीतसे तात स्मरावेगी. जन्म मरणातीत व्हावे हो परवे काळातीत व्हावे कृपे त्याच्या. लक्ष्मण म्हणे आपणा आपण कोण हे समजून घ्यावे बारे. बसवलिंग ताता तुझे आम्ही दीन आम्हा ते पावन करावे हो. तुम्ही पतिता ते पावन करिता दया समर्था दीन बंधू. आम्हा पामरांची हेची विनवणी अक्षयी चरणी वसावे हो. तुमचा भरवसा आहे ताता म्हणून आलो मी शरण मनोभावे. लक्ष्मण म्हणे स्वामी तू ते भक्ती प्रिय कृपामूर्ती बसवलिंगा. लक्ष्मण म्हणे स्वामी तू ते भक्ती प्रिय कृपामूर्ती बसवलिंगा. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.